आत्मरूपा.
काय तरंगाकारेण जन्मेची ना तरंगलोपेन निमेची तेवी देहीचे देहाची वस्तू झाले. इथपर्यंत आपण आलो होतो. आता शरीराचे तयाचे या ठाई आडनावे उरले नाही तरी कोणे काळे काही निमेते पाहे पा. म्हणजे आता त्याचा अर्थ असा, हा जो सगळा विचार झाला दोन मार्गांचा, दक्षिण मार्ग, उत्तर मार्ग वगैरे वगैरे, अर्चिरादी मार्ग, धूम मार्ग, काय हा कोणासाठी आहे तर परब्रह्माचं ज्याला एकदेशी ज्ञान झालेलं आहे, पूर्ण ज्ञान झालेलं नाही आहे, पूर्ण अहम ब्रह्मास्मी आणि नंतर सर्वं खल्विदं ब्रह्म असं जे तत्व साक्षात्कारात्मक ज्ञान व्हायला पाहिजे, ते तत्व साक्षात्कारात्मक ज्ञान न झालेल्या योग्यांसाठी ही काळजीचा विषय आहे. त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे, कधी देह ठेवायचा कधी नाही ठेवायचा, हे सगळं त्यांना त्यांची काळजी. ज्यांना हे तत्व साक्षात्कार झालाय त्यांना या काळाच्या तरी म्हणून म्हणजे आता शरीराचे तयाचे ठाई आडनावे उरले नाही, शरीरातच काही संबंध राहिला नाही. काय शरीरा शरीरात असताना सुद्धा अशरीरम वाव संतम प्रिया प्रियेन स्पृशतः असं एक वाक्य आहे बृहदारण्यकामध्ये. काय त्याचा अर्थ आहे? अशरीरम वाव संतम न प्रिया प्रिय स्पृशतः. तो या शरीरात असूनही अशरीरी असल्यासारखा असतो आणि त्याला प्रिय किंवा अप्रिय हे दोन्हीही स्पर्श करत नाही. अशरीरावसंतम न प्रियाप्रिय स्पृशतः म्हणजे शरीराचा संबंध असेल तर प्रियाप्रिय स्पर्श करेल. कळलं का? प्रियाप्रिय स्पर्श केव्हा केला जातो? जेव्हा शरीराचा संबंध येतो. प्रिय किंवा अप्रिय म्हणजे काय? सुख किंवा दुःख. सुख दुःख किंवा आपल्याला वाटायला लागतं जेव्हा आपण शरीराला मी समजतो, बुद्धीला मी समजतो, मनाला मी समजतो, तेव्हा वाटतं. म्हणजे शरीर, बुद्धी, मन, इंद्रिय काहीच राहत नाही त्यावेळेस त्याच काहीच नाही. न प्रिया प्रिय स्पृशतः. त्यामुळं ज्याला शरीराचा संबंध उरला नाही त्याला आता तो शरीर कोणत्या काळात जाणार आहे याचा त्याला काही घेणं देणं नाही. म्हणून म्हणजे तरी कोणे काळी काही निमे पाहे पा, कोणत्याही काळात जाऊ द्या, त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. हा सगळा विषय अलीकडल्या लोकांसाठी सिद्ध, पूर्ण सिद्ध झालेला, पूर्ण परब्रह्म स्वरूपी झालेला अशा माणसासाठी हा विचारच नाही. कळलं का? हे लक्षात घ्या. मग मार्गे का तेच बघा, मग मार्गाते कासया शोधावे, कोणे कुठून के जावे, जरी देशकाली जावे आपण जे असे जे, कारण आता देश काळ वगैरे सगळं आपणच असतो ना, द्वितीय वस्तूच नाही राहिल्यामुळं अद्वैत भावना निर्माण झाल्यामुळं काय होतं की सुरुवातीला काय असतं, अहम ब्रह्मास्मी असा साक्षात्कार होतो. आणि अहम ब्रह्मास्मी साक्षात्कार झाल्या झाल्या त्याच्या द्वितीय क्षणामध्येच, दुसऱ्या क्षणातच बरं, सर्वं खल्विदं ब्रह्मास्मी हे सगळं मी ब्रह्म आहे असं पहिल्यांदा, आणि नंतर हे सगळंच ब्रह्म आहे असं. आता हे सगळं मध्ये देश आला, काल आला, सगळं झालं. सगळं जर ब्रह्म आहे असा साक्षात्कार ज्याला झालाय त्याला काय अमावस्याही सारखी पौर्णिमाही सारखीच ना. त्याला उत्तरायणासारखं, दक्षिणायनासारखं, त्याला दिवसही सारखा, रात्री सारखी. आपणचे असीचे मग कोणी कुठूनही के जावे, कोण कोणी कोणत्या मार्गाने जावं, काय करावं याचा काही विचार नाही. तरी देशकाला जावे आपणचे असे. देश काल वस्तू पात्र अपात्र वगैरे काय जो विचार आहे हा सगळा विचार पूर्ण ब्रह्म सिद्ध होण्याच्या आधीपर्यंतच आहे. एकदा पूर्ण ब्रह्म सिद्ध झाला, पूर्ण ब्रह्म साक्षात्कार झाला की नंतर हा विचार नाही, कारण ते देशही तोच आहे, काळही तोच आहे, वस्तूही तोच आहे, ब्रह्मही तेच आहे. ज्याला म्हणून त्यांनी इथे ते वाक्य मी शोधू लागलो, यांनी याच्यात सापडलं मला, त्याच्यात सापडलं, इथं सापडलं. पण न तस्य प्राणा उत्क्रामंती, परवापासून ते वाक्य शोधू लागलो होतो मी, नुसतंच म्हणू लागलो ना प्राणाचं उत्क्रमण होत नाही म्हणून. म्हणून वाक्य बृहदारण्यकातले न तस्य प्राणा उत्क्रामंती ब्रह्मैव सन ब्रह्माप्येती. वाक्य काय आहे की असा जो मुक्त पुरुष असतो त्या मुक्त पुरुषाचे प्राणाचं उत्क्रमण होत नाही आणि ब्रह्मैव सन ब्रह्माप्येती, ब्रह्म असणारच ब्रह्म होतो. तो ब्रह्म असतोच का? नसतो असं नाही. अज्ञान अवस्थेतही जीव ब्रह्मच आहे आणि ज्ञानी अवस्थेतही जीव ब्रह्मच आहे, कोणत्याही अवस्थेत जीव ब्रह्मच आहे. म्हणून ब्रह्मैव सन ब्रह्माप्येती, ब्रह्म असणारच ब्रह्म होतो. याचा अर्थ काय, आधी जे आपण ब्रह्म नाही असं त्याला वाटायला लागत असतं तेवढं ते वाटणं निघून जातं, बाकी तो ब्रह्मच असतो, म्हणून तो कुठे जात नाही असं त्याला, म्हणून उत्क्रमण होत नाही. तेच त्यांनी सांगितलं. आणि घागा घटू जे वेळी फुटे, घटू जे वेळी फुटे तेवेळी तेथे जे आकाश लागे नीटे वाटे, वाटा लागो तरी गगना भेटे हिरवी चुके. जसं घट फुटला तिथलं तिथं घटाकाश कुठे गेलं, आकाशातच गेलं ना. पुन्हा ते आकाश दुसरीकडे जातं का? तसं म्हणाले ते वेळी तेथे जे आकाश लागे नीटे वाटे, तिथंच ते आकाश तर नीट वाटायला लागतं, म्हणजे ते आकाशामध्ये विरून जातं, महाकाश होतं ते. आकाश आणि घटाकाश आणि महाकाश हे कधीही वेगळे नसतात. आपण औपचारिक त्यांच्यात भेद मानतो,
आवरणामुळे आवरणामुळे
आवरणामुळं, त्या उपाधीमुळं उपाधीमुळं आपण भेद मानतो, मुळात भेद नसतो. मुळात भेद जर असला असता तर काय झालं असतं की आकाश तुटलं असतं. आकाश कसं आहे, आकाश निरवयव आहे, म्हणजे त्याचे तुकडे नाही होऊ शकत, ज्याचे अवयव आहेत त्याचे तुकडे होतील. सरळ आहे ना असं आकाश, त्याच्यात कोणता हा अलीकडला भाग पलीकडला भाग असं काही नाही आहे. निरवयव आहे, निरंश आहे आणि त्याच्यानंतर व्यापक आहे, सगळीकडे आहे. मग अशा पदार्थाचं तुकडे नाही होत. मग याचा आपण पदार्थ, या पदार्थाचा आपण काय करतो की घट एक उपाधी आपण मानतो, जसं काळाच्या बाबतीत आपण म्हणतो.
काळे आपण एक माणसाला कुठं ते म्हणतो, हे शिवाजी महाराजांचा काळ, हा गांधीजींचा काळ, हा लोकमान्य टिळकांचा काळ, हा आत्ताचा काळ, हा पूर्वी आपल्या वडिलांचा काळ, असं आपण ते त्या काळाला या माणसांच्या उपाध्या चिटकवतो. वस्तुतः काळ सारखाच आहे की, काळातही फरक नाही, काळ एकच आहे. पण काळाचा फरक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की माणसांच्या उपाध्या लावाव्या लागतात आणि मग त्याचा भेद करावा लागतो. त्यावेळेसचा काळ, इसवी सनापूर्वीचा काळ, इसवी सनाचा काळ वगैरे, इंग्रजांचा काळ वगैरे वगैरे. म्हणजे काय झालं, हे आपल्याला कुठल्या तरी एक उपाधी लावून त्या काळाचा भेद दाखवावा जसा लागतो, तसं आकाशाचा भेद करायचा असेल तर आपल्याला एक उपाधी लावावी लागते. ती कोणती लावतो आपण? घटाची उपाधी, मठाची उपाधी ही लावतो. आता घट फुटला म्हणून का घटाकाश नष्ट झाला का नाही? घटाकाश नष्ट होत ते मुळात ते आहेच, असलेलंच आकाश आकाश होतं ते, आहे की महाकाशच आहे ते. आपल्या दृष्टीनं आपण त्याच्यावर भेद लादला होता, तो भेद नष्ट झाला, एवढंच आहे ते म्हणाले. म्हणून पाहता ऐसे हाना आहे की तो आकारोच म्हणून आहे, येर गगन ते गगनीचे आहे, घटत्व आधी, घटत्वाच्याही आधी गगन गगनच आहे की नाही. इथं काय गेलं मग? घट फुटला, काय गेलं काय? घटाचा फक्त आकार गेला बोलले, बाकी काहीच गेलं नाही. काय घटाचा आकार गेला, आकाश तर जशाला तसं आहेच आहे. आकाश नीट वाटायला लागतं म्हणजे काय आहे त्याच ठिकाणी राहतं ते, कुठे इकडे जात नाही तिथं नाही. तैसिया बोधाची सुरवाडे, हे जसं आहे ऐसिया बोधाची सुरवाडे मार्गा मार्गाचे साकडे तर या सोहम सिद्धा न पडे योगी असी. हे स्पष्ट आहे. जो सोहम सिद्ध योगी आहे त्याला मार्ग अमार्ग हे काही वाकडं पडतच नाही, त्याला काही याचं वाटतच नाही. त्याचा ज्यावेळेस त्याला जायचंय कधीही तो ब्रह्मरूप होऊ शकतो. म्हणजे त्याला काळाचा विचार नाही, हा काळाचा विचार अलीकडल्या लोकांना आहे, हे लक्षात घ्या. या कारणे पंडू सुद्धा तुवा होवावे योगयुक्ता एतुलीने सर्व काळी साम्यता आपणापा होईल. यासाठीच या कुठल्याही काळा अकाळ काळ अकाळ वगैरे विचार न करता तू काय कर म्हणाले, योगयुक्त हो. योगयुक्त म्हणजे काय, सगळीकडे सम समत्वम योग उच्यते, साम्यता समत्व पहा म्हणजे सगळीकडे ब्रह्म आहे असं पहा. सर्व वस्तू सर्व वस्तू सगळं जग सगळं काय जे दिसणारं जे जे पदार्थ आहे ते ते सगळं ब्रह्मरूप आहे असं तो पहा म्हणाले. एतुलीने सर्व काळी साम्यता आपण आपा होईल. मग भलते तर भलते व्हा, देहबंधू असो अथवा जावा, परी अबंधा नित्य ब्रह्म मावा बिघड नाही. मग भलतं झालं का अभलतं झालं काय, म्हणजे चांगलं झालं काय वाईट झालं काय, देहाचं बंधन असलं काय नसलं काय, पण परी अबंधा नित्य ब्रह्म भावा, देहाचं बंधन असलं तरी आणि नसलं तरी अबंधाचा भाव असतो, म्हणजे बंधन नसणे, बंधनाचा अभाव असतो.
नित्य ब्रह्म बाबा बिघड नाही, त्याच्यात बिघड पडत नाही. एकदा अशी दृष्टी एकदा निर्माण झाली, सगळं जगत, जगतातला सर्व पदार्थ, सर्व प्रपंच हा ब्रह्मस्वरूप आहे असं एकदा पाहण्याची सवय लागली, एकदा ती अवस्था निर्माण झाली की मग नित्य ब्रह्मभाव राहिल्यामुळे काही बिघडत नाही, मग कुठं काही बिघडत नाही. येणे बोधे जो योगी होय तो, हा नाही त्याच्या आधी काय, तो कल्पादी जन्मा नागवे कल्पांती मरणे नापलवे माझी स्वर्ग संसाराचे लागवे झाकवे ना. अशा ज्ञानाचा जन्म झाला तो कल्पांती कल्पादी जन्मा नागवे. मग असा मनुष्य किती कल्प गेले तरी जन्म घेत नाही आणि कल्पांती त्याला मरण येत नाही, नापलवे म्हणजे याचा काय तो सिद्धच होतो ना. सिद्ध असल्यामुळं मुक्तच झाल्यामुळं जन्मही नाही मरण नाही. त्याच्या पाठीमागे स्वर्ग संसारी लागवे झकवे ना, म्हणजे त्याच्या पाठीमागे ते काहीही लागत नाही. स्वर्ग लागत नाही, स्वर्ग लागत नाही, कुठलं कर्मकांड लागत नाही, कुठला विधी लागत नाही, कुठला निषेध लागत नाही. तो ब्रह्मस्वरूप होऊन गेलेला असल्यामुळं त्याला या काशातही काही नाही. येणे बोधे जो योगी होय तयासी या बोधाचीच नीटपणा आहे, काजे भोगाते पुरून पाहिजे निजरूप आहे. अशा प्रकारचा ज्या योग्याला बोध होईल त्याला त्यातलं सगळं रहस्य नीट कळेल. तयासीच त्यालाच हम्म, या बोधाची नीटपणा आहे, त्याला या बोधाच्या रूपानेच त्याला त्याचा उपयोग होईल. म्हणजे ज्याला हे नीट व्यवस्थित कळेल त्यालाच हा बोध कळेल. म्हणजे ब्रह्मसाक्षात्कार होणाऱ्याला हे सगळं कळेल, ज्याला ब्रह्मसाक्षात्कार होणारच नाही किंवा झालेलाच नाही त्याला हे सांगूनही नीट कळणार नाही. म्हणजे आता आपल्यासारखे आपण फक्त हे शब्द बोलायलो, पण काय अवस्था आहे आपल्याला काही कळत नाही. बोलतोय आपण, अवस्था काय, कारण अनुभव नाही. हे सगळा विषय जो आहे ना हा पूर्ण अनुभवाचाच विषय. इथं तर्कही चालत नाही आणि इथं काहीच चालत नाही. वस्तुतः तर्कानं थोडंफार इकडं तिकडं कराल तुम्ही ते सोडून द्या, पण विचार जर नीट केला तर ते लागत नाही म्हणाले. म्हणून पैगा इंद्रादिका देवा जे या सर्वस्वी गाजते राणीवा ते सांडणे मानुनी पांडवा डावली. जो इंद्रादिक देव सुद्धा जे सर्वस्व राज्य मानतात म्हणजे स्वर्ग, त्याचाही हा त्याग करतो. कोण? हा ब्रह्मवेत्ता. कारण ब्रह्मवेत्ताला माहिती आहे स्वर्गात काही नाही, कारण ते कधी ना कधी ते संपणार आहे. म्हणून जे इंद्रादिका देवा जे या सर्वस्वी गाजती राणीवा, इंद्रादिक देव ज्याला आपलं स्वतःचं राज्य आणि आपलं सर्वस्व म्हणून गाजवतात म्हणाले, ते सांडणे मानुनी पांडवा डावली. जो हे सांडलं पाहिजे असं म्हणून जो त्या स्वर्गाला काय करतो, डावलतो, असा तो सिद्ध महात्मा असतो म्हणाले. असं आहे. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत्पुण्य फलं प्रतिष्ठम अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परमस्थानमुपैति चाद्यम. श्लोक अध्याय संपला आठवा. म्हणजे वेदामध्ये, यज्ञामध्ये, तपामध्ये, दानामध्ये जे जे पुण्य सांगितलेलं आहे, जे जे पण सांगितलं ते ते सगळं पुण्य अत्यधिक त्याला प्राप्त करून किंवा त्या सगळ्या पुण्याला मागे टाकून, अत्यंत म्हणजे ओलांडून योगी परमस्थान उपैती विदित्वा परमात्म्याला जाणून परमस्थानाच्या ठिकाणी म्हणजे ब्रह्माच्या ठिकाणी प्राप्त होतो, ब्रह्मालाच प्राप्त होतो. म्हणजे त्याला या सगळ्या फळांचं काहीच वाटत नाही, कारण हे सगळे फळ त्याला काय वाटतात? संकुचित वाटतात. कितीही मोठं फळ असू द्या आपल्या दृष्टीनं, पण ते मोठं फळ सुद्धा त्याला काय वाटतं? संकुचित वाटतं. का? तर त्याचं कारण असं की सर्वात द्वादश आनंद आहेत ना, तैत्तिरीय उपनिषदात सांगितलं की याच्यापेक्षा हा आनंद मोठा, माणसापेक्षा राजाचा आनंद मोठा, सामान्य माणसापेक्षा सर्वात मोठा आनंद कोणाचा? राजाचा. ज्याला ही पृथ्वी एक छत्री सम्राट आहे त्याचा आनंद मोठा आहे. युवा सात साधू युवाध्याय का शिष्टो दृष्टो बलिष्ठ असं वर्णन केलंय. त्याच्यापेक्षा देवगंधर्व, मनुष्य गंधर्वाचा, मनुष्य गंधर्वापेक्षा देवगंधर्वाचा, देवगंधर्वापेक्षा कर्माने जे देव झालेत त्यांचा, स्मार्त कर्माने झालेत त्यांचा, स्मार्त कर्माने देव झालेत त्यांच्यापेक्षा मोठा आनंद कोणाचा? श्रौत कर्माने जे देव झालेत त्यांचा, यांच्यापेक्षा कोणाचा तर जे नित्यसिद्ध देव आहेत त्यांचा, त्यांच्यापेक्षा कोणाचा तर म्हणजे बृहस्पतीचा, बृहस्पतीपेक्षा कोणाचा तर इंद्राचा, इंद्रापेक्षा कोणाचा तर म्हणजे प्रजापतीचा. असं ते एक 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 चढत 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 द्वादश आनंद सांगितले. सर्वात मोठा आनंद ब्रह्मदेवाचा. आपल्या सामान्य माणसापासून ब्रह्मदेवापर्यंत हे सगळं तरतम भावना आलं, हे सगळं व्यवहार. पण हे सगळं म्हणत असताना एक वाक्य प्रत्येक वेळेस आलेलं, श्रोत्रियस्य चा काम तस्या, असं एक वाक्य आहे. हे सगळं वर्णन करत असताना याचा अर्थ काय की जो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ पुरुष आहे त्याचा मा आणि अकामहत आहे. अकामहत म्हणजे कुठलीच इच्छा ज्याच्या मनामध्ये नाहीये, कुठलीच वासना ज्याच्या मनामध्ये नाही, कसलीच अपेक्षा ज्याच्या मनामध्ये नाही, असा अकामहत असलेला जो पुरुष आहे त्याचा आनंद या सगळ्यापेक्षा श्रेष्ठ. म्हणून त्याच्या दृष्टीने ब्रह्मदेवाचा आनंद तुच्छ आहे, त्याच्या दृष्टीने इंद्राचा आनंद तुच्छ आहे, त्याच्या दृष्टीनं इतर सगळ्या राज्य तर फार, पण आता लौकिक आनंद तर एकदम तुच्छ झाला, दिव्य आनंद तर तुच्छ आहे. तुम्ही जर वैकुंठात गेला किंवा स्वर्गामध्ये गेला तर एक फार मोठी गोष्ट छान आहे त्याच्यामध्ये, तिथे घाण नाही. स्वर्गात वगैरे गेलं तर ना तिथे घाण नाही, म्हणजे एक नंबरला दोन नंबरला जावंच लागत नाही तिथं. आलं का लक्षात? आपल्या इथे जे आपल्याला घाण करावी लागते ती घाणच नाही. शरीर एकदम तेजस्वी, तेजाचं शरीर, नुसतं तेजाचं नसतं. स्वर्गातल्या देवां अप्सरांचं किंवा स्वर्गातल्या देवांचं जे शरीर आहे ते त्याच्यात प्राधान्य तेजाचंच असतं, एकदम स्वच्छ एकदम तेजस्वी शरीर. त्याच्यात पुन्हा त्या ते देहामध्ये कापूर आणि दूध असतं, एकदम पांढरं स्वच्छ, इतकं सुंदर पदार्थाने बनवलेलं असतं शरीर. घाण येतच नाही, शरीराचा घाण वासही येत नाही. आपल्या इथं जसं आपण स्नान नाही केलं तर दोन दिवसांनी लगेच आपल्याला घाण वास येतो की नाही, तसा घाण वास येत नाही, घाम येत नाही, काहीच येत नाही तिथं. इतकं चांगलं शरीर आहे, दिव्य फळ. सगळे भोगायचे म्हणलं तर तिथं खायचं म्हणलं तर दिव्य फळ आहे.
जे की एखादं फळ खाल्लं तरी पुष्कळ होतं, खूप खावं लागत नाही. एखादं फळ खाल्लं अमृत, आणि पुन्हा तिथे तुम्ही जोपर्यंत स्वर्गात आहात तोपर्यंत तरुणच असता, म्हातारे होतच नाही तिथं. देवांचं एक नाव आहे अजर. अजर म्हणजे ज्यांना जर जरा नाही, म्हातारपण नाही, आणि अमर ज्यांना मरण नाही. अजरा अमरा देवा असं अमरकोश आहे. तर त्यामुळे म्हातारपण नसतं, नेहमीच तरुणच असतात आणि कुठलंही तब्येत बिघडत नाही तुमची. बिघडली तर लगेच दिव्य औषध मिळतात तुम्हाला. हे सगळी म्हणजे ब्रह्मलोकातही ही स्थिती आहे, वैकुंठातही आहे, कैलासातही आहे, स्वर्गातही आहे, महर्जन लोक, तपोलोक वगैरे सगळ्यामध्ये आहे. पण हे सगळं जरी असलं तरी हाही आनंद जो आहे, हाही आनंद ब्रह्मवेत्याच्या आनंदासमोर तुच्छ आहे. म्हणून तो अत्येती, तो या सगळ्यांना बोलवून. म्हणून वेदामध्ये ते म्हणले आता वेदाध्ययनाचं काही फळ कमी का? वेदाध्ययनाचं फळ असं की नुसतं वेदाध्ययन करणारा नुसता वेदाध्ययन केलं, फार काही शिकला नाही काही नाही, फक्त आपली संहिता म्हणली एवढं जरी अध्ययन केलं त्यानं, मंत्रसिद्ध वगैरे झालेत ना झालेत हा मुद्दाच नाही, फक्त अध्ययन केलं तरी त्याला स्वर्ग मिळतो. आणि त्या वेदाध्ययनावर जर दृष्टा जास्तीत जास्त म्हणजे वेदांच्या पेक्षा क्रमपाठी झाला, जटापाठी झाला, घनपाठी झाला, तर वेदाचं अध्ययन जे केलंय त्याच्या सहा पट फळ जटापाठाचं आहे आणि त्याच्यात सहा पट फळ घनपाठाचं आहे. असं प्रत्येकाचं फळ सांगितलं. क्रमाचं वगैरे फळ, दशग्रंथाचं अध्ययन केलं, दशग्रंथाचं पारायण केलं तर त्याचं फळ त्यांनी सांगितलं की हे मूळ वेदाध्ययनापेक्षा सहा तीन पट आहे वगैरे वगैरे, असं ते सहा सहा पट तीन पट वगैरे सांगितलं. तर एवढं अध्ययन केल्यानंतर वेदाध्ययनाने वगैरे जे काही प्राप्त होतं, स्वर्ग प्राप्त होतो, तो स्वर्ग सुद्धा यांना कमी होतो. म्हणून म्हणाले जरी वेदाध्ययनाचे झाले अथवा यज्ञाचे शेतचे पिकले, म्हणजे खूप यज्ञ केले, यज्ञाचे खूप शेत केले म्हणाले, का तपोवनाचे जोडले सर्व स्वर्ग, किंवा खूप तप केलं, सतत तप करत राहिले, किंवा त्या आगवयाच्या पुण्याचा मळा, या सगळ्याचा पुण्याचा मळा भरून भारून आतून जे आहे फळा, त्याच्यात ते पुण्य आलं, ते पुण्याचे सगळे फळं आले, तरी म्हणाले जे परब्रह्मा निर्माणा साठी न सरे, एवढे सगळे तरी म्हणजे खूप मोठं शेत तयार झालं समजा या सगळ्याचं. कल्पना करा, एक मोठं शेत आहे, एक पाच दहा एकराचं शेत झालं याचं, आणि पाच दहा एकराच्या शेतामध्ये हे नुसते फळं आलेत, आम्र फळं वगैरे सगळे आले. आता त्याची जर फळ कल्पना केली तर ते किती आनंदाचं आहे. हे सगळे फळं कशाचे? तुमच्या पुण्याचे. हे फळं कशाचे? पुण्याचे. म्हणजे एवढं पुण्य आहे, म्हणजे काही कल्प गेले तरी आपण तिथं राहू शकू असं एवढं पुण्य. पण तेही पुण्य म्हणाले ते परब्रह्मा निर्मळा साठी न सरे, ते परब्रह्माला साठवू शकत नाही आणि त्याला सरवू शकत नाही. म्हणजे त्याच्यापेक्षा ते परब्रह्माचं फळ हे किंवा त्याच्यापेक्षा जास्त ते म्हणाले. जे नित्यानंदाचे निमाने उपमेचा कांटाळा न दिसे साने, पहा पहा वेदज्ञाचे साधने जया सुखा. की सर्व पुण्यांचं काय आहे की परब्रह्माच्या नित्यानंदाच्या मानानं पाहता हे सगळे पुण्य जे आहे हे सगळं एकत्र केलं, शंभर अश्वमेध यज्ञ वगैरे वगैरे सगळं, किंवा हे केलं तर एक गायत्री पुरस्चरण करत बसले काही लोक, असे आहेत ना गायत्री पुरस्चरण करणारे. किती गायत्री पुरस्चरण झाले, आठ झाले, दहा झाले, बारा झाले, पंधरा झाले, काय ते ते त्यांचं पुण्य, हे सगळं पुण्य एकत्र केलं आणि ते एका तराजूत ठेवलं आणि परब्रह्म साक्षात्कार एका तराजूत ठेवला तर तो उपमेचे नस आहे, तो याच्या उपमेला सुद्धा बसत नाही म्हणाले.
हे पाच
हा, पासांगाला पुरत नाही म्हणाले. काय उपमेचा कांटाळा न दिसे साने, उपमेचा त्याला उपमा दिसत नाही, ते एकदम सानं दिसतं, म्हणजे एकदम छोटं दिसतं, अरे एवढंच झालं असं वाटतं, काहीच नाही झालं असं वाटतं. हा, पहा पहा वेदयज्ञाचे साधने जया सुखा, वेदांची यज्ञाची साधनं एकदम साने म्हणजे लहान पडतात म्हणाले त्याच्या. जे विटे ना सरे भोगितयाची पवाडे पुरे पुढती महासुखाचे सोयरे भावंडजी. कारण या सगळ्या आनंदाचा, या सगळ्या पुण्याचा एक दोष आहे, तो कोणता? ते क्षय होतो, दीर्घकाळाने संपेल पण संपणार आहे ते, हे लक्षात ठेवा.
उपभोगलं की संपलं.
हा, उपभोगणार म्हणजे उपभोगणारच ना तुम्ही. स्वर्गात गेल्यानंतर काय तुम्ही गप्प बसणार आहेत काय? तुम्ही काहीच नाही केलं, स्वर्गात जरी नाही गेले, इथं बसलं तरी तुम्हाला उपभोग मिळणारच आहे त्याचा. का? त्यामुळं तुम्ही दीर्घकाळ जरी केलं तरी दीर्घकाळ किती तरी झाला की दीर्घकाळ म्हणजे एक कल्प, दोन कल्प, तेरा कल्प झाले समजा, पण तेरा कल्पानंतर का होईना खाली येणारच आहे तुम्ही, हे त्याचं फळ आहे. आणि ब्रह्मानंदाचं काय फळ आहे? ब्रह्मानंदाचं काय स्थिती आहे? ते कधीच नष्ट न होणार, कधीच. हा या दोन्हीतला मोठा फरक आहे. हे सगळं कधी ना कधीतरी संपणार आहे, आज ना उद्या संपणार आहे आणि ते कधीच न संपणार आहे. हा दोन्हीतला मोठा फरक आहे म्हणाले. म्हणून जे विटे ना सरे भोगितयाचे पवाडे पुरे पुढती महासुखाचे सोरे भावंडजी असे दृष्टीचे सुखपणे जे असे अदृष्टाचे वैसरे ते शतमखी अंगवणे नोहेची एका. असे शंभर यज्ञ जरी केले तर याच्या एकाचही पासंग पुरत नाही. म्हणून म्हणाले मग तया सुखाची किरीटी करुनिया का पावटी परब्रह्माचे पाठी आरूढती. म्हणून लोक काय करतात, या सुखाचं सगळं साम हे करून याला पाठीमागे टाकतात म्हणाले, पायरी करतात, आणि योगी या सुखावर पाय देऊन आरूढ होतात म्हणाले परब्रह्माच्या ठिकाणी. ऐसे चराचरिक भाग्य जे ब्रह्मेश आराधना योग्य योगियांचे भोग्य भोगधन जे जे सगळ्या चराचराचं भाग्य आहे, स्थावर जंगमात्मक असलेलं जे जग आहे त्याचं भाग्य काय? परब्रह्म आहे, दुसरं काहीच नाही म्हणाले. हा, जे ब्रह्मेश आराधना योग्य, जे परब्रह्म ब्रह्म आणि शंकर ईश यांना सुद्धा आराधना योग्य आहे म्हणाले. योगी यांचे भोग्य भोगधन जे, योगी यांचं जे भोगधन आहे असं जे परब्रह्म आहे, जो सकळ कळांची कळा, जो परमानंदाचा पुतळा, जो जीवाचा जिव्हाळा विश्वाची या, जो सर्वज्ञतेचा बोलावा, जो यादव कुळीचा कुळदेवा, तो श्रीकृष्णजी पांडवा प्रति बोलिला. असा तो परब्रह्म परमात्मा श्रीकृष्ण अशा प्रकारे त्याने ते सगळं वर्णन केलं म्हणाले. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतू संजयो रायाचे असे सांगतो, तेची परियसा पुणा मातू ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. संपला आठवा अध्याय समाप्त. हम्म. भावार्थ दीपिका याचा तात्पर्य आता हाच आहे की परब्रह्माला प्राप्त होणाऱ्या माणसासाठी हा नियम नाही आहे, सामान्य लोकांसाठी हा नियम.
पण आपण समजा एखादा ब्रह्मवेत्ता झाला, पण त्याला चांगलाच वागावा असं अपेक्षित असते आणि तो वागतोच, किंवा समजा नित्य.